शहापूर-किन्हवली येथे भीषण अपघात, 20 वर्षीय मोहन निरगुडाचा जागीच मृत्यू. नमस्कार, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज शहापूर प्रतिनिधी शंकर गायकवाड यांच्याकडून सविस्तर वृत्त. शहापूर तालुक्यातील किन्हवली परिसरात काल संध्याकाळी भीषण अपघात घडला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका ट्रक चालकाने तब्बल 10 ते 12 दुचाकींना जबर धडक दिली. या दुर्घटनेत अनेकांचे गंभीर नुकसान झाले असून अनेक वाहनांचा अक्षरशः चकणाचूर झाला आहे. या हृदयद्रावक अपघातात नामपाडा गावातील 20 वर्षीय उमदा तरुण मोहन निरगुडा याचा जागीच मृत्यू झाला. मोहन हरहुन्नरी, सर्वांना मदत करणारा, परिस्थितीवर मात करण्याची जिद्द असलेला तरुण, आईवडिलांची तब्येत ठीक नसतानाही त्यांची काळजी घेणारा, त्यांच्या कपड्यांची देखील जबाबदारी सांभाळणारा एक लाडका मुलगा, असा कर्तृत्ववान, संस्कारी आणि आदर्श तरुण आज नियतीने हिरावून घेतला. मोहनच्या निधनाने संपूर्ण नामपाडा गावात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत असून गावाने एक उमदा उज्ज्वल भवितव्य असलेला तरुण गमावल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव. पाहत रहा वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज.